सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, गुरुवारच्या दिवशी स्वामीसाठी घरात आणा ही एकच वस्तू. स्वामी प्रसन्न होतील, पैसा भरभराटी तुमच्या घरात येईल. स्वामींची ही आवडती वस्तू आहे. ही वस्तू स्वामींच्या फोटोमध्ये देखील दिसत आहे. स्वामींची ही वस्तू खूपच आवडीची आहे. स्वामींची सेवा करण्यासाठी ही वस्तू अतिशय महत्त्वाची मानली जाते. या वस्तूशिवाय स्वामींची सेवा होत नाही. कोणती आहे ती वस्तू ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. गुरुवारच्या दिवशी जर आपण ही वस्तू घरात आणली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराटी येते. जर तुमच्या घरात ही वस्तू आधीपासून असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या वस्तूचे पूजन करायचे आहे. तर आता ही वस्तू कोणती आहे ते पहा. आपल्याला गुरुवारच्या दिवशी जी वस्तू आणायची आहे ना, ती वस्तू म्हणजे जपमाळ आणायची आहे. हो, आपल्याला गुरुवारच्या दिवशी स्वामींची जपमाळ घरात आणायची आहे आणि जपमाळ घरी आणल्यानंतर ती माळ स्वामींच्या समोर ठेवायची आहे आणि त्यानंतर जपमाळेचे आणि स्वामींचे पूजन करायचे आहे. दिवा अगरबत्ती लावून स्वामींना प्रार्थना करायची, स्वामी तुमची सेवा माझ्याकडून जास्तीत जास्त घडू द्या आणि आमच्या घरात सुख समृद्धी भरभराटी येऊ द्या. आमच्या अडचणी सर्व दूर करा, आम्हाला सुख समृद्धी आणि शांततेत राहू द्या, अशी स्वामींकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ती माळ गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या समोर राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून त्या माळेने स्वामी नामाचे जप करायचं आहे किंवा अन्य कोणत्या गुरुचा जरी तुम्ही जप करत असाल तर त्या माळेने तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये आधीपासून जपमाळ आहे तर ती फक्त जपमाळ गुरुवारच्या दिवशी स्वामीपुढे ठेवायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी स्वामीसोबतच जपमाळेचे पूजन देखील आपल्याला करणे आवश्यक आहे. घरात माळ असेल आणि ती जुनी झाली असेल, तुटलेली फुटलेली खंडित झालेली असेल तर ती कोणत्याही गुरुवारच्या दिवशी जपमाळ घरात आणा, कारण स्वामींची ही खूपच अशी आवडीची वस्तू आहे. स्वामींची सेवा त्याशिवाय शक्य नाही. स्वामींची सेवा करायची असेल तर प्रत्येक स्वामी भक्तांनी स्वामींच्या आवडीची ही वस्तू घरात नक्की आणा. स्वामी आपल्यावर प्रसन्न होऊन सुख समृद्धी ऐश्वर्य भरभराटी सर्व काही आपल्याला न मागता मिळेल.
स्वामी भक्तांनो, स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.